नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव वीरेंद्र काटे आणि तुम्हा सर्वांचं N2N farming या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजपासून मी माझ्या नवीन प्रवासाची सुरुवात करत आहे. N2N म्हणजे नोकरी ते नांगर. तर नोकरीपासून मी आधुनिक शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा माझा प्रवास आजपासून चालू होत आहे. मी एक नोकरी करणारा व्यक्ती आहे. माझं मन शेतीमध्ये रमलेलं आणि गुंतलेलं आहे. माझ्यासारखे अनेक लोक आहेत ज्यांचं मन शेतीमध्ये गुंतलेलं आहे, रमलेलं आहे, बट त्यांना वेळ नाही आहे, त्यांना माहिती नाही आहे, त्यांचं आर्थिक स्थैर्य नाही आहे, त्याच्यामुळे ते शेतीमध्ये पुढे वाटचाल करू शकत नाही आहे. या चॅनलच्या माध्यमामधून मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे आणि दाखवणार आहे नोकरी करतानाही आपण कशी शाश्वत आणि आधुनिक शेती करू शकतो. याच्यामध्ये की कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न, श्रम कमी, जास्त यंत्राचा वापर आणि पारंपरिक शेतीकडून आपण आधुनिक शेतीकडे कसे वळू शकतो हे ह्या माझ्या चॅनल थ्रू मी आपल्यापर्यंत पोहोच करणार आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आम्ही मागे 5 वर्षापूर्वी मोसंबीची 800 झाडांची लागवड केलेली आहे. आता ह्या बागेला 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आपण याला फळधारणा घेतलेली आहे. हा आता जो आहे तो आंब्या बहार आहे, जो की जानेवारीपासून आपण पकडलेला आहे आणि आता फळाची साईज ही लिंबाच्या साईज एवढी झालेली आहे. आम्ही हा बाग ऑर्गॅनिक फार्मिंग 70% ऑर्गॅनिक फार्मिंगवरती उगवलेला आहे. तसेच आम्ही जून महिन्यामध्ये एक 10 ते 15 तारखेला जून महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता या इथे आता सध्या ऊस आहे, बट आम्ही याच्यामध्ये की ऊस मोडून आम्ही जूनमध्ये पेरूची लागवड करणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही पिंक तैवान पेरूची जात ही निवडलेली आहे. मी या चॅनलच्या माध्यमामधून तुम्हाला पेरूची लागवडीपासून ते मार्केटिंगपर्यंत संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. जसे की लागवडीपूर्वी पेरूच्या लागवडीपूर्वी आपण काय केले पाहिजे, लागवडीनंतर काय केलं पाहिजे, फवारणी किती किती दिवसानंतर घेतली पाहिजे, कुठल्या औषधाची फवारणी घेतली पाहिजे, ही सर्व माहिती आपल्याला जून महिन्यापासून म्हणजेच की ज्यावेळेस मी पेरू लावणार आहे त्यावेळेसपासून सर्व माहिती या चॅनलवरती आपल्याला उपलब्ध होईल. जर तुम्हीही आधुनिक शेतीची वाट पाहत असाल तर हा चॅनल तुमच्यासाठी आहे. N2N farming, शेती ही आवड नाही तर ही आता काळाची गरज आहे.
Subscribe to my channel.
धन्यवाद.